गडचिरोलीचं आहो आम्ही. आणि मॅडम, तुमचं नाव काय आहे?
संध्या अरविंद सजन पवार.
संध्या अरविंद सजन पवार ह्या मॅडम सुद्धा आज गडचिरोलीचे आहेत आणि गडचिरोली गोकुल नगरचे आहेत. आणि रियांश कंपनीमध्ये किती दिवसापासून काम करतात मॅडम तुम्ही?
4 महिने.
4 महिने झाले. रियांश कंपनीचं, रियांश अमृत ज्यूसचं, रियांश प्रोडक्टचा यायला माहिती मिळालेली आहे. माहिती वेलादी मॅडमच्या माध्यमातून मिळाली आणि गडचिरोलीमध्ये यांनी हा प्रोडक्ट, एक लेडीज आहे जे 5 वर्षापासून त्याला मुलं बाळ होत नव्हते, त्यांनी 5 ते 10 लाख रुपये अदर बाहेर ठिकाणीमध्ये इलाज केलं, परंतु त्याला फायदा काहीच झालेला नाही. तर मॅडम, हा तुम्ही अमृत ज्यूस किती दिला त्याला?
एक आयडीचा माझा.
एक आयडीचा, म्हणजे अमृत ज्यूस त्यानं त्यांचा जो पॅकेज आहे मित्रांनो, आपल्या आयडीचा लेडीजला आणि जेंट्सला पण सुरू करावा लागतो. त्याला फक्त 6600चा पॅकेज दिला आणि 6600चा पॅकेज हा त्याला 2 महिने होतो मित्रांनो, परंतु त्याला रिझल्ट आला मित्रांनो 1.5 महिन्यामध्ये. 1.5 महिन्यामध्ये ते लेडीज आज प्रेग्नेंट आहे मित्रांनो. आणि ते लेडीज आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, गडचिरोली रहिवासी आहे आणि आज त्या लेडीजला चौथा महिना सुरू आहे मित्रांनो. एवढा जबरदस्त रिझल्ट आपल्या रियांश अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर टॅबलेटने त्याला मिळालेला आहे. आणि जेंट्सला पॉवर बूस्टर प्लस ह्या सगळ्या प्रोडक्टचा आपण कॉम्बिनेशन दिला आणि त्याला खूप जबरदस्त रिझल्ट मिळालेला आहे. तर thank you madam, तर तुम्ही आज रियांश अमृत ज्यूसच्या माध्यमातून त्यांच्या घरापर्यंत पोहोचले आणि त्याला एक आनंदाची एक खूप जबरदस्त शुभेच्छा दिलेत आणि त्याला आज मुलं बाळ एक चौथा महिना सुरू आहे त्याला. तर असा विनंती करतो मित्रांनो की अमृत ज्यूस खूप जबरदस्त आहे आणि खूप जबरदस्त रिझल्ट देत आहे. की ज्याने अमृत ज्यूस बनवले असे कंपनीचे मॅनेजमेंट डायरेक्टर मिस्टर मधुकर वसंत जाधव हे देवापेक्षा कमी नाही मित्रांनो. एवढं बोलून मी थांबतो. आज भारतातले हर एक व्यक्तीने अमृत ज्यूसचा सेवन करायला पाहिजे. अमृत ज्यूस हा एक चमत्कारी प्रोडक्ट आहे मित्रांनो, हा चमत्कारी रिझल्ट देतो. एवढा बोलून मी येतं 2 शब्द थांबवतो मित्रांनो.